VAT वरती जाऊया किंवा VAT मधल्या पेज नंबर चौदा पंधरा वरती जाऊया. ठीक आहे, काय म्हणते बघा, ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्ट असं त्यांनी दिलेलं आहे. ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्ट कधीचा आहे? दोन हजार एकवीसचा आहे. ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्ट कधीचा आहे? दोन हजार एकवीसचा आहे. याची अंमलबजावणी कधी सुरू झाली? तर चार एप्रिल दोन हजार एकवीसला झाली. आता तुम्ही म्हणाल की कुठं चांगलं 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 काय म्हणूया आपण कॅट बघत होतो, कुठं तुम्ही याच्यात घेऊन आला? लक्षात ठेवा, हे कॅट असतील किंवा इतर सारखे जे काही ट्रिब्युनल्स असतील कॅट सारखे, तर त्या ट्रिब्युनल सगळ्या ट्रिब्युनल्सच्या बाबतीमध्ये, महत्वाच्या ट्रिब्युनल्सच्या बाबतीमध्ये या कायद्याने काही तुम्हाला रिफॉर्म्स किंवा सुधारणा सांगितलेल्या आहेत. हा कायदा आहे दोन हजार एकवीसचा. या कायद्याची तारीख काय आहे? तर चार एप्रिल दोन हजार एकवीसला तो अंमलात आलेला आहे. या कायद्यातील तरतुदीनुसार काय म्हणलं बघा, विविध लवाद, ठीक आहे, जसं कॅट, सॅट, कन्झ्युमर कमिशन, राष्ट्रीय हरित न्यायालय यांच्या वयाच्या अटी किंवा नियुक्तीच्या बाबी आता आपण ठरवल्यात किंवा म्हणा बदललेल्या आहेत. यांच्या नियुक्तीच्या अटी किंवा आपण काय म्हणतोय वयाच्या अटी आता आपण बदललेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपण काय करूया, सगळ्यांच्या बदलल्या म्हणतात किंवा वेगवेगळ्या ट्रिब्युनलच्या काही गोष्टी बदलल्यात म्हणताय, आपण काय बघूया कॅट आणि काय बघूया आपण मॅटच्या बाबतीमध्ये किंवा सॅटच्या बाबतीमध्ये. मॅट किंवा सॅट म्हणजे काय? मॅट म्हणजे महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल. मग महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल एकटा असणार आहे का? नाही, वेगवेगळ्या राज्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल असते, त्याला आपण सॅट म्हणूया. म्हणजे काय? स्टेट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल. म्हणजेच काय, एक प्रकारे कॅट केंद्रातलं आणि राज्यातलं सॅट याच्या बाबतीमध्ये ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्टनी काय सांगितलंय ते आपल्याला पाठ करायचं आहे, लक्षात ठेवा. काय म्हणलं बघा, as per seventh edition of Laxmikant book म्हणलंय, पण ते म्हणजे नवीन एडिशन जे ना पर्पल, ते जरी म्हणलेलं असलं तरी त्याच्यापेक्षा वेगळा वेगळा म्हणण्यापेक्षा आपण ऍडिशनल डेटा आपल्या इथं दिलेला आहे. लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकामध्ये हे इतकं डिटेलमध्ये दिलेलं नाही. काय म्हणतो बघा आपण कॅटमध्ये काय म्हणलेलं आहे, कार्यकाल, अध्यक्षाचा कार्यकाल काय चार वर्ष ते सत्तर वर्ष, म्हणजे काय चार वर्ष आणि सत्तर वर्षाची जी अट असते तशी अट. त्याच्यानंतर सदस्यांसाठीचा कार्यकाल चार वर्ष सदुसष्ट वर्ष असं आपण म्हणतोय, लक्षात ठेवा. वयाची अट काय, कमीत कमी पन्नास वर्ष सांगितलेली आहे. वयाची अट काय, कमीत कमी पन्नास वर्ष सांगितलेली आहे, लक्षात येते. कॅट मधल्या अध्यक्षांसाठी चार सत्तर, सदस्यांसाठी चार सदुसष्ट, वयाची अट कमीत कमी पन्नास वर्ष वय या काय आपण म्हणजे अध्यक्ष किंवा सदस्यांचं असावं असं म्हणलेलं आहे. जर मॅटचा विचार केला, महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल किंवा स्टेट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलचा विचार केला तर पुन्हा एकदा अध्यक्षांसाठी वय चार सत्तर, परत सदस्यांसाठी वय सुद्धा चार सदुसष्ट, वयाची अट काय कमीत कमी पन्नास वर्ष, हेच तुम्हाला इकडे पण दिसून येईल. कुठे सॅट काय किंवा आपण म्हणूया मॅट काय किंवा वरती काय कॅट काय, सगळ्यांच्या पद्धत सगळ्यांच्या बद्दल काय लक्षात ठेवायच्या वयाची अट किंवा काय म्हणूया आपण कार्यकाल चार सत्तर, चार सदुसष्ट आणि मिनिमम पन्नास वर्ष ही अट तुम्हाला लक्षातच ठेवायची आहे.
आता आपण बघूया की या ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्टनी आपल्याला नियुक्तीबद्दल काय सांगितलेलं आहे. कशाच्या नियुक्तीबद्दल? या कॅट मधल्या लोकांच्या नियुक्तीबद्दल. काय म्हणते बघा, न्यायाधिकरणाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नियुक्ती केंद्र सरकारद्वारे केली जाते. कशी? सर्च कम सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीनुसार. म्हणजेच काय, कॅट मधले अध्यक्ष आणि सदस्यांची जी काही अपॉइंटमेंट आहे, नियुक्ती जी आहे, ती केंद्र सरकार करते, पण कशी? सर्च कम सिलेक्शन कमिशनच्या सॉरी सर्च कम सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीनुसार. लक्षात ठेवा, सर्च कम सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीनुसार. बरं, मॅट्सचं बघितलं, राज्याच्या लेवलच्या आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलचं बघितलं तर तिथे सुद्धा सेम, न्यायाधिकरणाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नियुक्ती केंद्र सरकारद्वारे केली जाते. कशी? सर्च कम सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीनुसार केली जाते असं म्हणलेलं आहे. ठीक आहे, दोन्हीकडे कॅट काय किंवा मॅट काय किंवा सॅट काय, दोन्हीकडे आपण काय म्हणतोय, एक प्रकारे त्यांची जी काही नियुक्ती आहे ती केंद्र सरकार करेल. कशी करते? सर्च कम सिलेक्शन कमिटीद्वारे ती नियुक्ती केली जाणार आहे, लक्षात ठेवा. बरं, मग इतर बाबी काय म्हणते बघा, केंद्र सरकार काय करतं तर या काय म्हणूया आपण राजपत्रातील अधिसूचनेद्वारे अनुभव, स्पेशलायझेशन विचार घेऊन न्यायाधिकरणाचे अध्यक्ष, सदस्य यांची पात्रता, नियुक्ती, वेतन भत्ते, राजीनामा, काढून टाकणं, सेवा शर्ती, इतर अटी बनवू शकते. म्हणजेच काय, या कॅट किंवा मॅटच्या बाबतीमध्ये काय होऊ शकतं, केंद्र सरकार काय करू शकतं, वेगवेगळे नियम, त्यांचे रिक्रुटमेंट किंवा कंडिशन्स ऑफ सर्व्हिसचे वेगवेगळे नियम कोण बनवू शकतं, लक्षात ठेवा, केंद्र सरकार बनवू शकतं असं म्हणलेलं आहे. आता बघा, आपल्याला ही सर्च कम सिलेक्शन कमिटी माहिती पाहिजे. कशाची? कॅटची आणि मॅटची. ठीक आहे, सर्च कम सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीने तर काय होतं, केंद्र सरकार नियुक्ती करते ना यांची. लक्षात ठेवा, सर्च कम सिलेक्शन कमिटीमध्ये कोण असतं? एक असतो अध्यक्ष, जो काय असतो, भारताचा सरन्यायाधीश असतो किंवा मग त्यांनी नामनिर्देशित केलेला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश असतो. ठीक आहे, भारताचा सरन्यायाधीश असतो किंवा त्यांनी नामनिर्देशित केलेला काय म्हणतो आपण सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश असतो. त्याच्यानंतर इतर दोन सदस्य असतात जे सरकारचे काय म्हणूया आपण नॉमिनेटेड काय असतात, भारत सरकारचे सचिव असतात. म्हणजेच काय, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आपण म्हणूया सेक्रेटरी लेवलचे काय म्हणतो दोन सदस्य या सर्च कम सिलेक्शन कमिटीमध्ये असतात. म्हणजे काय, एक असतो अध्यक्ष, एक असतो अध्यक्ष जो स्वतः सीजे असू शकतो किंवा मग आपण म्हणूया सीजेआयने नॉमिनेट केलेला सुप्रीम कोर्टाचा जज असू शकतो. दोन काय असतात, सेक्रेटरी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लेवलचे अधिकारी असतात. त्यानंतर काय अजून एक सदस्य असतो. आता हा सदस्य मात्र तुम्हाला व्यवस्थित लक्षात घ्यावा लागणार आहे. कोणता? हा पुढचा सी वाला सदस्य. हा एक झाला, हे दोन झाले, तीन सदस्य झाले का? चौथा सदस्य सांगितलाय काय बघा, न्यायाधिकरणाच्या अध्यक्षाच्या नियुक्तीच्या बाबतीत. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही कॅटच्या अध्यक्षाची नियुक्ती करणार आहे किंवा त्याचं नाव शोधणार आहे, त्यासाठी सर्च अँड सिलेक्शन कमिशन आहे ना किंवा कमिटी आहे ना, लक्षात ठेवा. न्यायाधिकरणाच्या अध्यक्षाच्या नियुक्तीच्या बाबतीमध्ये काय म्हणलेलं आहे, त्या न्यायाधिकरणाचा आउटगोईंग अध्यक्ष सदस्य असणार आहे, लक्षात ठेवा.
कळते का बघा काय म्हणताय. सर्च कम सिलेक्शन कमिटीमध्ये chief chief justice of India असेल किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडियाने नॉमिनेट केलेला न्यायाधीश असेल आणि दोन सदस्य असतील जे सेक्रेटरी ऑफ काय म्हणूया आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असतील आणि एक सदस्य असणार. ठीक आहे, आणि एक सदस्य असणार. पण ह्या एक सदस्यासाठी आता वेगवेगळ्या तीन सिनारिओज क्रिएट होऊ शकतात. समजा आपण काय करतोय, कॅटचा नवीन अध्यक्ष आपल्याला आणायचा आहे, कॅटचा नवीन अध्यक्ष आपल्याला नियुक्त करायचा आहे. त्यावेळेला आपण काय करणार, या सर्च अँड सिलेक्शन कमिटीमध्ये हा जो काही एक सदस्य असणार आहे तो कोण ठेवणार, तर सध्याचा कॅटचा काय म्हणूया आपण आउटगोईंग अध्यक्ष जो निघून चाललाय ना, तो आता संपत आलाय ना त्याचा कार्यकाळ, त्यालाच आपण काय करणार, या सर्च अँड सिलेक्शन कमिटीमध्ये एक सदस्य म्हणून ठेवणार. लक्षात ठेवा, पुढचा अध्यक्ष निवडण्यासाठी सध्याच्या अध्यक्षाला आपण काय करणार, सदस्य म्हणून ठेवणार. बरं, मग जर समजा आपण कॅटमध्ये नवीन सदस्य नियुक्त करत असलो तर अध्यक्ष नाही, नवीन सदस्य असं आपल्याला नियुक्त करायचं असेल तर तर अशा वेळेला आपण या सर्च अँड सिलेक्शन कमिटीमध्ये काय करणार, या कॅटचा सध्याच्या अध्यक्षाला सदस्य म्हणून ठेवणार. लक्षात ठेवा, जेव्हा नवीन अध्यक्ष निवडायचा असतो तेव्हा काय तेव्हा काय तर एक प्रकारे या कॅटचा आउटगोईंग म्हणजे निघून जाणारा आत्ताचा अध्यक्ष. जेव्हा कॅटमध्ये आपल्याला नवीन सदस्य आणायचा असतो तेव्हा काय, कॅटकडे आता अध्यक्ष आहे ना, तो अध्यक्ष काय असणार आहे, सदस्य असणार आहे. त्याच्यानंतर काय बघा, जर समजा कॅटच्या अध्यक्षाची पुनर्नियुक्ती आपल्याला करायची असेल किंवा आपण म्हणूया एक प्रकारे त्यांची रिअपॉइंटमेंट वगैरे आपल्याला करायची असेल तर तेव्हा काय म्हणते बघा, भारताच्या मुख्य न्यायाधीशाद्वारे नामनिर्देशित केलेल्या सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीश म्हणलेले आहे. म्हणजेच काय, रिटायर्ड आपण काय म्हणूया सुप्रीम कोर्ट जज और रिटायर्ड आपण काय म्हणूया chief justice of high court असं म्हणलेलं आहे. कधी जर रिअपॉइंटमेंट करण्याच्या बद्दल डिसिजन घ्यायचा असेल तर, नवीन अध्यक्ष निवडायचा असेल तर सध्याच्या अध्यक्षाला सदस्य म्हणून सर्च अँड सिलेक्शन कमिटीवरती घ्यायचं. जर नवीन सदस्य निवडायचं असेल तर काय करायचं, तर सध्याच्या अध्यक्षाला सिलेक्शन कमिटीवरती घ्यायचं. जर तुम्हाला रिअपॉइंटमेंटची गोष्ट ठरवायची असेल तर तर सुप्रीम कोर्टचा आपण काय म्हणूया रिटायर्ड जज किंवा एखाद्या उच्च न्यायालयाचा रिटायर्ड चीफ जस्टिस यांना आपल्याला काय करायचं आहे, सदस्य म्हणून घ्यायचं. म्हणजेच काय, वेगवेगळ्या सिनारिओमध्ये वेगवेगळी लोक तुम्हाला द्यायचे. आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे की सर्च आणि सिलेक्शन कमिटीद्वारे काय केलं जाणार आहे, नावाची शिफारस केली जाणार आहे. केंद्र सरकार काय करणार आहे, त्यांची नियुक्ती करणार आहे. आता लक्षात काय घ्यायचंय, माहित काय पाहिजे, जर समजा तुम्हाला हे सगळं पाठ नाही झालं, तुम्हाला हे सगळं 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 पाठ नाही झालं तर ठीक आहे, पण तुम्हाला एवढं तरी लक्षात ठेवायचंय काय की या कॅटमधल्या अध्यक्ष आणि आपण काय म्हणतोय सदस्य यांची नियुक्ती करण्यासाठी जी काही सर्च आणि सिलेक्शन कमिटी असते तिचा प्रमुख कोण असतो, तर भारताचा सरन्यायाधीश असतो. लक्षात ठेवा, हे मात्र तुम्हाला हमखास आयोग विचारू शकतो. पुढच्या टप्प्यातली गोष्ट मे बी तुम्हाला नाही लक्षात राहिली किंवा नाही कळाली, ठीक आहे, ठीक आहे, कळायला पाहिजे, कळायला पाहिजे, सांगितले आता ते समजून VAT मध्ये म्हणून तर हे सगळं ऍड केलेलं आहे.
ठीक आहे, हे कायमचं कन्फ्युजन क्रिएट करतात सगळे लोक, म्हणून ते एकदाच ते ऍड केलेलं आहे ट्रिब्युनल रिफॉर्म्स ऍक्ट. आता लक्षात घ्या काय म्हणतो आपण, सर्च आणि सिलेक्शन कमिटीचं अध्यक्षपदी कोण आहे? भारताचे सरन्यायाधीश आहेत, लक्षात ठेवा. आणि ते नसतील तर मग काय, भारताच्या सरन्यायाधीशांनी नामनिर्देशित केलेले सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असणार, लक्षात ठेवा. तसं पाहायला गेलं तर काय, भारताचे सरन्यायाधीश काय असणार आहे, त्या सर्च कम सिलेक्शन कमिटीचे प्रमुख असणार आहेत. किंवा मग काय असणार आहे, प्रमुख कोण असणार आहे, सीजेआयने नामनिर्देशित केलेले काय म्हणूया आपण सुप्रीम कोर्ट जज त्याच्यामध्ये असणार आहेत. जर आता आपण हेच विचार केला कशाचा, मॅटचा म्हणा किंवा स्टेट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलचा विचार केला तर इथं सुद्धा तुम्हाला त्याच गोष्टी दिसतील की यांच्या सर्च आणि सिलेक्शन कमिटीचे अध्यक्ष कोण आहेत, तर त्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा तुम्हाला आयोग डिरेक्टली प्रश्न विचारू शकतं काय, राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षांची किंवा सदस्यांची नियुक्ती करण्यासाठी जे सर्च कम सिलेक्शन कमिटी असते त्याचे प्रमुख कोण असतात, तर हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, अध्यक्ष कोण असतात सर्च अँड सिलेक्शन कमिटीचे, तर मुख्य न्यायाधीश असतात, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आणि कोण असतं, तर त्या राज्य सरकारचे मुख्य सचिव सुद्धा त्या कमिटीमध्ये असतात, लक्षात ठेवा. चीफ सेक्रेटरी पण त्याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर अजून कोण असतं, त्या राज्याचे MPSC म्हणजेच काय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष सुद्धा त्याच्यामध्ये असतात. व्हेरी इम्पॉर्टंट, कळते का बघा, हे VAT मध्ये आपण का दिलं असेल, आपल्याला विचारलं जाऊ शकतं. काय विचारलं जाऊ शकतं की महाराष्ट्र ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल असेल किंवा इव्हन आपण म्हणूया स्टेट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल असेल, तर त्या स्टेट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलच्या बाबतीमध्ये सर्च अँड सिलेक्शन कमिटी कुणाची आहे, तर अध्यक्ष आहेत काय एक प्रकारे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश. सदस्य कोण आहेत मग आता, सदस्यांमध्ये पहिला सदस्य आहे तो म्हणजे कोण, चीफ सेक्रेटरी. दुसरा सदस्य कोण आहे बघा, MPSC चा अध्यक्ष किंवा लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सदस्य असणार आहेत. आणि एक असणार आहे, आणि एक काय पुन्हा तेच आहे, हे जे सगळं इकडे बघितलं ना तशाच प्रकारच्या कंडिशन आता तुम्हाला इथे दिसतील. आणि एक सदस्य असणार जो न्यायाधिकरणाच्या अध्यक्षाच्या नियुक्तीच्या बाबतीमध्ये नवीन अध्यक्ष निवडायचं असेल तर सध्याच्या काय म्हणूया आपण या काय मॅटचा अध्यक्ष काय असणार आहे त्याच्यावरती सदस्य असणार. जर तुम्हाला काय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलचा नवीन अध्यक्ष निवडायचा असेल तर तुम्ही आत्ताच्या अध्यक्षाला त्या सर्च कम सिलेक्शन कमिटीवरती घेणार आहे. जर तुम्हाला काय करायचं आहे नवीन सदस्य निवडायचं असेल तर नवीन नियुक्त करायचं असेल किंवा शोधायचं असेल तर नवीन सदस्यासाठी काय करणार आहे तुम्ही या न्यायाधिकरणाचा सध्याच्या अध्यक्षालाच काय करणार आहे मग पुन्हा एकदा या सर्च कम सिलेक्शन कमिटीवरती घेणार आहे. त्याच्यानंतर काय म्हणले बघा, जर पुनर्नियुक्तीच्या बाबतीमध्ये विचार करायचा असेल तर तुम्ही काय करताय, पुनर्नियुक्तीच्या बाबतीमध्ये आपण म्हणतोय स्पेसिफिकली संबंधित राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी नामनिर्देशित केलेले उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश म्हणले म्हणजेच काय रिटायर्ड हायकोर्ट जज, लक्षात ठेवा. इकडे कोण होते, इकडे कोण होते, रिटायर्ड सुप्रीम कोर्ट जज और रिटायर्ड आपण म्हणूया चीफ जस्टिस असं म्हणलं होतं. इकडे मात्र आपण काय म्हणतो रिटायर्ड हायकोर्ट जज असं म्हणतो, लक्षात ठेवा. या दोघांच्या ठीक आहे. वन स्टेप हे खाली आहेत का? इकडे काय म्हणतो आपण? रिटायर्ड सुप्रीम कोर्ट जज और रिटायर्ड चीफ जस्टिस असं म्हणतोय. इकडे मात्र आपण काय म्हणतोय? रिटायर्ड काय म्हणतोय? हायकोर्ट जज असं म्हणलेलं आहे. वरती सुप्रीम कोर्ट जज किंवा high court chief justice retired म्हणतोय, इकडे काय म्हणतोय? रिटायर्ड हायकोर्ट जज म्हणतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे. तुम्हाला बेसिक काय पाहिजे, पाठ पाहिजे? तुम्हाला बेसिक हे पाठ पाहिजे की कॅट साठीच्या सर्च अँड सिलेक्शन कमिटीमध्ये कोण आहे अध्यक्ष? तर सरन्यायाधीश आहेत. आणि मॅट साठीच्या किंवा सॅट साठीच्या म्हणजे काय स्टेट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल साठीच्या कमिटीचे अध्यक्ष, सर्च अँड सिलेक्शन कमिटीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्या त्या संबंधित राज्याचे मुख्य न्यायाधीश असणार आहेत किंवा हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश असणार आहेत. आणि काय म्हणते आपण, स्टेट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये महत्वाचे दोन कोण आहेत? चीफ सेक्रेटरी लक्षात ठेवायला पाहिजे आणि काय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, त्या त्या राज्याच्या लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष सुद्धा महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मग काय, जर तुम्हाला नवीन अध्यक्ष आणायचा आहे तर जुन्या अध्यक्षाला सर्च आणि सिलेक्शन कमिटीवरती घ्या. जर तुम्हाला काय करायचं आहे, नवीन सदस्य आणायचं आहे तर मग तिथे काय करा, नवीन सदस्य आणायचा असेल तर तिथे काय करा, सध्याच्या अध्यक्षाला कमिटीवरती घ्या. जर तुम्हाला पुनर्नियुक्तीचा विचार करायचा असेल, ठीक आहे, तर पुनर्नियुक्तीसाठी काय करा, एक प्रकारे काय म्हणतो आपण, हायकोर्टाचा रिटायर्ड जज त्या कमिटीवरती घ्या असं म्हणलेलं आहे. आणि इकडे काय म्हणलं होतं कॅटसाठी वगैरे, इकडे म्हणलं होतं सुप्रीम कोर्टाचा रिटायर्ड जज किंवा आपण म्हणतोय हायकोर्टाचा रिटायर्ड मुख्य न्यायाधीश असं म्हणलेलं आहे. कळते का बघा, हे तुमचं जे VAT आहे हे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. चार सदुसष्ट सॉरी चार सत्तर चार सदुसष्ट आणि कमीत कमी पन्नास वर्ष हे पाठ करायचं आहे. चार सत्तर चार सदुसष्ट कमीत कमी पन्नास वर्ष. केंद्र सरकार काय करतं, नियुक्ती करतं सर्च अँड सिलेक्शन कमिटीच्या शिफारसीनुसार. त्यात पण काय म्हणलेलं आहे मग, त्यात पण काय केले सर्च अँड सिलेक्शन कमिटीचं मग परत तुम्हाला सदस्य त्यांनी डिकोड करून दिले. बेसिक तर एवढं लक्षातच ठेवायचं. कॅटसाठी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांची काय असणार आहे, सर्च अँड सिलेक्शन कमिटी असणार आहे. आणि मॅटसाठी किंवा सॅटसाठी काय असणार आहे, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांची काय असणार आहे, एक प्रकारे सर्च अँड सिलेक्शन कमिटी असणार आहे. माहिती असू द्या, ठीक आहे.